अकोला महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी होत असलेल्या मतदानादरम्यान डवले पब्लिक स्कूलच्या मतदान केंद्रात बोगस मतदान झाल्याचा प्रकार उघड झालाय. मतदानासाठी लोकशाही हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर आलेल्या मयूर गायकवाड नावाच्या मतदारापुढे आधीच कोणीतरी मतदान केल्याची नोंद असल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे त्याचा वैयक्तिक मतदानाचा हक्क हिरावून घेतला गेलाय आणि मला मतदान करता आलं नाही ही अत्यंत खेदजनक आणि गंभीर बाब असल्याचं त्यानं म्हटलंय. मात्र काही काळानंतर त्याला मतदानाचा हक्क बजावता आलाय. दरम्यान मतदान ही लोकशाहीची मूलभूत प्रक्रिया असून अशा प्रकारची चूक अथवा गैरप्रकार यामुळे सामान्य नागरिकांचा व्यवस्थेवरील विश्वास डळमळीत होतोय. या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई करण्यात यावी, तसंच भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी आवश्यक उपाययोजना कराव्यात अशी मागणी मयूर गायकवाड या मतदारानं केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी राजेश पाटील खरोडे यांनी.
नाव आहे मयूर विनोद गायकवाड. माझा अनुक्रमांक आहे 281. माझं आज मी जिथे इथं बूथवर आलो, माझा वोट आधीच दुसरं कोणीतरी मारून गेलेला आहे. माझा जो हक्क होता तो आधीच कोणीतरी हिरावून गेलेला आहे. आणि हे आता या शासनाला त्याला जबाबदार कोण, शासन राहील की कोण राहील?
सिकल सेल ॲनिमिया हा एक अनुवंशिक आणि गंभीर रक्तविकार असून वेळेत निदान आणि उपचार होणं अत्यंत आवश्यक आहे. या आजाराच्या प्रभावी नियंत्रणासाठी शासनाच्या वतीनं 15 जानेवारी ते 7 फेब्रुवारी दरम्यान विशेष सिकल सेल ॲनिमिया तपासणी आणि उपचार अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत नागरिकांनी आपल्या नजीकच्या प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र किंवा शासकीय आरोग्य संस्थेत जाऊन सिकल सेल तपासणी करून घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय. विशेषतः दुर्गम आणि आदिवासी भागातील नागरिकांसाठी तपासणी, समुपदेशन आणि उपचार सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्यात. गटविकास अधिकारी डॉक्टर आदिनाथ आंधळे यांनी नागरिकांना या अभियानात सक्रिय सहभाग घ्यावा, स्वतःची तसंच कुटुंबाची तपासणी करून वेळेत उपचार घ्यावेत असं आवाहन केलंय. सर्व अधिकारी, कर्मचारी, स्थानिक स्वराज्य संस्था आणि लोकप्रतिनिधींनी परस्पर सहकार्यानं हे अभियान यशस्वी करावं असंही त्यांनी स्पष्ट केलंय. सर्वांच्या सहकार्यानं सिकलसेल ॲनिमिया मुक्त समाज निर्माण करणं शक्य असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी तेजेश गुज्जलवार यांनी.
सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर आदिनाथ त्रिंबक आंधळे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती एटापल्ली, जिल्हा गडचिरोली. सिकल सेल ॲनिमिया हा एक अनुवांशिक व गंभीर रक्तविकार असून त्याचे वेळेत निदान व उपचार होणे अत्यंत गरजेचे आहे. या आजाराच्या प्रभावी नियंत्रणासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं दिनांक 25 जानेवारी ते 7 फेब्रुवारी 2026 दरम्यान विशेष सिकल सेल ॲनिमिया तपासणी व उपचार अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत सर्व नागरिकांनी आपल्या नजीकच्या प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र किंवा शासकीय आरोग्य संस्थेत जाऊन सिकल सेल तपासणी करून घ्यावी. विशेषतः दुर्गम व आदिवासी भागातील नागरिकांसाठी तपासणी समुपदेशन व उपचार सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. सर्व नागरिकांनी या अभियानात सक्रिय सहभाग घ्यावा, आपली व आपल्या कुटुंबाची तपासणी करून घ्यावी आणि वेळेत उपचार करून घ्यावे. तसेच सर्व अधिकारी, कर्मचारी, स्थानिक स्वराज्य संस्था व लोकप्रतिनिधींनी परस्पर सहकार्याने हे अभियान यशस्वी करावे असे मी आवाहन करत आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण सिकल सेल ॲनिमिया मुक्त समाज निर्माण करू शकतो.
नाशिक येथील महानगरपालिकेसाठी सार्वत्रिक निवडणूक 2026 प्रक्रियेला सकाळी 6 वाजल्यापासूनच सुरुवात झाली. मखमलाबाद नगरपालिकेचे उमेदवार कल्पनाताई पिंगळे यांनी त्यांच्या वॉर्ड नंबर 6 मधील बूथवर त्यांचे कार्यकर्ते, पक्षाच्या नेत्यांनी मतदानासाठी येत असलेल्या मतदारांचं स्वागत केलंय. मतदान प्रक्रिया पूर्ण व्हावी, सर्व मतदारांनी मतदान करावं यासाठी विनंती केली. नाशिककर यांच्या मनातील नेत्या असलेल्या कल्पनाताई या सर्वसामान्य शेतकरी कन्या आणि प्रत्येकाच्या अडीअडचणीत मदत करणाऱ्या आहेत. त्या विजयी होऊन नाशिकमधील मखमलाबाद वॉर्ड नंबर 6चा विकास करतील असा मतदार यांचा कौल आहे. नाशिक येथील मतदान प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी पोलिसांचे आभार मानलेत. तुम्ही सर्वांनी मतदान करा असं आवाहन त्यांनी केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण पाटील यांनी. एकीकडे शासन गावं स्वच्छ आणि स्वयंपूर्ण करण्यासाठी विविध योजना राबवत असताना अकोला जिल्ह्यातील अकोट पंचायत समितीमधील ग्रामरेल इथं गावात स्वच्छता, पिण्याचं शुद्ध पाणी आणि सांडपाणी यांची योग्य विल्हेवाट या तीनही मूलभूत सुविधांचा अभाव दिसतोय. या गावात दिवसेंदिवस ग्रामस्वच्छतेचे अक्षरशः धिंडवडे उडताना दिसत आहेत. गावात बहुतांश ठिकाणी सांडपाणी वाहून नेणारी गटार व्यवस्था पूर्णपणे कोलमडली असून यामुळे डासांची उत्पत्ती वाढते. परिणामी पसरणाऱ्या रोगांविषयी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. तरीही ग्रामपंचायत प्रशासनाला याचं काहीच देणं घेणं नसल्याचं दिसून येतंय. या गावात घनकचरा व्यवस्थापनाचे कामही केवळ निधी लाटण्यासाठीच झाल्याचं नागरिकांमध्ये बोललं जात आहे. कचरा विलगीकरण शेड गावात नसून गावाबाहेर कुठेतरी बांधल्याची चर्चा गावात आहे. तसंच शोषखड्डे अनावश्यक ठिकाणी आणि निकृष्ट स्वरूपाचे बांधल्याचंही गावातील सुज्ञ नागरिक आरोप करतायत. ग्रामरेल इथं गेल्या 2 वर्षात गावातील पिण्याच्या पाण्याचे पाईपलाईन आणि वॉल लिकेजवर लाखो रुपये खर्च केले गेल्याचं समजलं, पण तरीही वास्तविक पाहता हे लिकेज अजूनही जसेच्या तसे दिसतायत. त्यामुळे पाईपलाईन आणि वॉल लिकेजच्या कामाविषयी चौकशी होणं गरजेचं आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विशाल गवई यांनी.
रेल इथून समजा जे आपले ग्रामपंचायतमध्ये सरपंच यांना अनेकदा समजा स्वच्छताविषयी सांगितले आहे, गटार असो किंवा नळाच्या पाण्याचा विषय असो, तरी त्यांना सांगितले तरी त्यांनी याच्यावर दुर्लक्ष केले, तरी आपण आपल्या स्तरावरून उचित ते कारवाई करावी.
जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यामध्ये मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या सीमावर्ती भागातील 10 वर्षांपासून प्रलंबित हिवरखेड चिचारी धोंडा आखर या रस्त्याला गती मिळाली आहे. चिचारी ते हिवरखेड रोड रेल्वे स्टेशन पट्ट्यात रस्त्याचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. अत्याधुनिक यंत्रसामग्रीच्या सहाय्यानं रस्ता बांधकाम सुरू असून काम वेगानं पुढे चालू आहे. यामुळे तेल्हारा तालुक्यातील चिचारी, धोंडा आखर तसंच आजूबाजूच्या राहणाऱ्या आदिवासी लोकांना चांगल्या रस्त्यामुळे दळणवळणाची सुविधा मिळणार असून सर्वांगीण विकास कामाला चालना मिळणार आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी राजेश पाटील खारोडे यांनी. लोणार तहसील कार्यालयाच्या वतीनं पत्रकार दिन आणि मकर संक्रांत निमित्त तालुक्यातील पत्रकारांचा भव्य सन्मान सोहळा तहसीलदार भूषण पाटील यांच्या हस्ते पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनानं झाली. प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल माध्यमांतील पत्रकारांचा शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी तहसीलदार पाटील यांनी पत्रकार हे समाजाचे आरसे असून प्रशासन आणि जनतेमध्ये महत्त्वाचा दुवा असल्याचं सांगितलं. सत्य आणि वस्तुनिष्ठ पत्रकारितेचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलंय. कार्यक्रमात पत्रकारांनी प्रशासनाच्या सहकार्याबद्दल समाधान व्यक्त केलंय. मकर संक्रांतीनिमित्त तिळगुळ वाटप करून कार्यक्रमाची सांगता झाली. हा सोहळा पत्रकार आणि प्रशासनातील नातेसंबंध अधिक दृढ करणारा ठरला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी. तेल्हारा येथील बसस्थानक परिसरात हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ आणि सुंदर बसस्थानक अभियानांतर्गत सखोल स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. या उपक्रमात सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता, कचरा निर्मूलन आणि परिसर स्वच्छ ठेवण्याबाबत जनजागृती करण्यात आली. या अभियानात डॉक्टर गोपाळराव खेडकर महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी, महाविद्यालयाचे प्राचार्य आणि शिक्षक वृंद यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. तसंच तेल्हारा ST आगारातील अधिकारी, कर्मचारी आणि सफाई कर्मचाऱ्यांनी एकत्रितपणे परिश्रम घेऊन बसस्थानक परिसर स्वच्छ केलाय. स्वच्छता ही केवळ एक दिवसाची मोहीम नसून ती सातत्यानं राबवणं गरजेचं असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या उपक्रमामुळे बसस्थानक परिसर स्वच्छ, सुंदर आणि प्रवाशांसाठी अधिक सोयीस्कर झालाय. नागरिकांकडून या उपक्रमाचं कौतुक केलं जातंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी राजेश पाटील खारोडे यांनी. तुमसर तालुक्यातील मौजा तामसवाडी येथील क्षितिज लीलाधर लांजेवार या 16 वर्षीय विद्यार्थ्याचा वैनगंगा नदीत बुडून मृत्यू झालाय. क्षितिज हा डोंगरला इथल्या पंडित दीनदयाल उपाध्याय विद्यालय इथं 10वी इयत्तेमध्ये शिक्षण घेत होता. मकर संक्रांतीनिमित्त क्षितिज आपल्या गावातील 2 मित्रांसह अंघोळीसाठी वैनगंगा नदीवर गेला होता. तामसवाडी आणि घाटकुरोडा या दरम्यान तामसवाडी गावाच्या नदी हद्दीत खोल पाण्यात उतरल्यानंतर त्याचा तोल गेल्यानं तो पाण्यात बुडाला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी मदत कार्य सुरू केलं, मात्र तोपर्यंत क्षितिजचा मृत्यू झाला होता. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून लांजेवार कुटुंबावर शोककळा पसरली आहे. घटनेची नोंद संबंधित पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण शेंडे यांनी.
चोपडा शहरात भटक्या कुत्र्यांचा प्रश्न गंभीर बनत चाललाय. 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2026 या कालावधीत सुमारे 150 नागरिकांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतल्याच्या घटना घडल्यात. त्यामुळे शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत हल्ल्याच्या घटना घडत असल्यानं हे प्रकरण न्यायालयात गेलं होतं. न्यायालयानं या गंभीर विषयाची दखल घेत राज्यातील प्रशासनाला स्पष्ट सूचना दिल्यात. नगरपालिकांनी तसंच सार्वजनिक ठिकाणं, शाळा, महाविद्यालयं आणि रुग्णालय परिसराची जबाबदारी संबंधित यंत्रणांवर सोपवण्यात आली. मात्र प्रशासनाकडून अद्याप ठोस कारवाई होताना दिसत नाही. भटक्या कुत्र्यांनी चावा घेतल्यास नागरिकांनी तात्काळ जवळच्या शासकीय रुग्णालयात जाऊन उपचार घ्यावेत, असं आवाहन चोपडा उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर सुरेश पाटील यांनी केलंय.
आपल्या उपजिल्हा रुग्णालयात डॉग बाईटच्या मागच्या डिसेंबर 2025मध्ये 105 केसेस झालेल्या उपचारासाठी आलेले होते. परंतु या महिन्यामध्ये जानेवारी 2026 रोजी आतापर्यंत 15 तारखेपर्यंत 140 रुग्णांनी आपल्याकडे श्वानदंश किंवा डॉग बाईटवर उपचार घेतलेले आहेत.
जे डॉग बाईटचे जे रुग्ण आहेत त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे आणि उपचार किती लवकर घेतला पाहिजे?
डॉग बाईटमुळे जो आजार होतो, रॅबीज नावाचा एक आजार होतो, तर त्या रॅबीज नावाच्या आजारावर कुठलेच उपचार उपलब्ध नाही. मृत्यू हा आजार झाल्यास मृत्यू निश्चित आहे, परंतु आपल्याकडे जी लस दिली जाते कुत्रे चावल्याची, डॉग बाईटची व्हॅक्सिन असते, त्याच्याने आपण हा आजार प्रतिबंधित करू शकतो, त्याला पूर्णपणे टाळू शकतो. म्हणून माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की कुत्रा चावल्यानंतर कसल्याही स्वरूपाची जखम राहतो, त्वरित नजीकच्या सरकारी रुग्णालयात जाऊन श्वानदंशाची लस घ्यायची आहे. तसेच गंभीर स्वरूपाचे जर जखमा असतील तर त्याच्यासाठी आपल्याकडे ARS नावाचे इंजेक्शन उपलब्ध आहे.
असे जे डॉग बाईटचे जे रुग्ण असतील तर यांना काय आव्हान करू इच्छिता आपण नागरिकांना?
डॉग बाईटचा जो आजार इतका गंभीर आहे, तर मी सर्वांना एकच सूचना करतो की शक्यतो श्वानदंश होणार नाही याची सर्व प्रकारची काळजी घ्यायची आहे. कुत्र्यापासून शक्य तेवढं लांब राहायचं आहे. आजूबाजूचे जर कुत्रे, जर भटके कुत्रे वगैरे असतील तर त्यांनी त्वरित त्यांच्या नजीकच्या सरकारी संस्थांना सांगायचं आहे. तसेच यापासून कुत्र्यांपासून लहान मुलांना जास्त प्रमाणात धोका असतो, तरी आपल्या आपल्या लहान मुलांची काळजी घ्यायची आहे. तसेच अगोदर सांगितल्याप्रमाणे जर श्वानदंश झाला, कुत्रा चावला तर त्वरित.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांची दिल्लीहून आलेल्या भाजपच्या मिश्रा नावाच्या एका व्यक्तीनं भेट घेतल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष फारुख अहमद यांनी केलाय. शिवसेना आणि भाजप एकत्र येऊन मुंबई महापौराबाबत चर्चा करत असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केलाय. एकीकडे शिवसेना भाजप विरोधात निवडणूक लढवत असताना भाजपचा प्रतिनिधी मध्यरात्री गुप्त भेटीसाठी का आलाय, असा सवाल फारुख अहमद यांनी उपस्थित केलाय. ही भेट रात्री 2:30 ते 3 वाजताच्या दरम्यान झाली असा दावा करत या वेळेतील मातोश्रीवरील CCTV footage तपासण्याची मागणीही त्यांनी केली आहे.
मुंबई सहित महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आणि मतदानाचा आज दिवस आहे.
आज 15 जानेवारी रोजी मतदानाची तारीख असून काल मुंबई येथे मातोश्रीवर भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय कार्यालयातून दिल्लीवरून मिश्रा नावाचे एक ग्रस्त काल रात्री मध्यरात्री 3 वाजता मातोश्रीला येऊन उद्धव ठाकरेची गुप्त भेट यांनी घेतलेली आहे. आज आपण बघत आहोत की ठाकरे बंधू भाजपच्या विरोधामध्ये निवडणूक लढवण्याचं आव्हान आणत आहेत. बीजेपीच्या विरोधामध्ये पर्याय म्हणून आपण महापालिकेत लढत आहोत असं देखावा करत आहेत. मग असं काय झालं की मतदानाच्या पूर्वसंध्येला मध्यरात्री 3 वाजता मिश्रा नावाचे ग्रस्त दिल्लीवरून कशासाठी आले होते, हा एक प्रश्न समोर येत आहे. आम्हाला मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार त्या बैठकीमध्ये आज कोणकोणत्या जागेवर एकमेकाला मदत करायची आहे, संभाव्य निकाल लक्षात घेता महापौर निवडीपर्यंत आपण कशा पद्धतीनं सोबत येऊ शकतो, म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि भाजप हे एकत्रित येऊन महापौर देण्यापर्यंतच्या नियोजन कालच्या त्या बैठकीमध्ये झालेलं आहे, अशी आम्हाला सूत्रांकडून माहिती आलेली आहे. ही बाब मातोश्रीवरचे CCTV आहेत, पोलिसांचं पण तिथं कव्हरेज असतो, त्यामुळं रात्री 3 वाजता कोण आले कोण भेटले ही बाब लोकांपुढे आली पाहिजे. आणि या निमित्तानं मला सांगायचं आहे की जेवढे संविधानवादी सेक्युलर मतदार आहेत मुंबईचे आणि महाराष्ट्राचे, त्यांनी या ठाकरे बंधूंच्या या सगळ्या खेळीला समजून घ्यावं की डायरेक्ट इनडायरेक्ट बीजेपीकडे कल हा जाताना दिसत आहे. त्यामुळे सेक्युलर मतदारांनी, खास करून फुले आंबेडकरवादी मायनॉरिटी मुस्लिम मतदारांनी आपलं मतदान करताना काल रात्रीची घटना लक्षात ठेवूनच मतदान करावं. आपल्याला या महाराष्ट्रात संविधान आणि संविधानवादी व्यवस्था वाचवायची असेल तर आपल्याला संविधानवादी लोकांच्या पाठीशी ताकदीनं उभं राहण्याची गरज आहे.
ज्या पद्धतीनं वंचित बहुजन आघाडी आरोप करताना दिसते, त्याचे काय पुरावे वंचितकडे आहेत जेणेकरून तुम्ही भेटीगाठीची गोष्ट बोलताय?
माध्यमांना आमचं तेच म्हणणं आहे की आम्ही जे माहिती तुमच्या समोर आणलेली आहे ही माहिती समोर आणण्यासाठी मातोश्रीचे CCTV footage जर तपासले तर मध्यरात्री 3 वाजताची भेट आहे, म्हणजे 2:30 ते 3:30 मधले CCTV फुटेजमध्ये हे सगळं पुरावा समोर येऊ शकतो.
नाही,
मुंबईचा हा विषय असताना नांदेडमधून प्रेस का घेतली? मुंबईमध्ये तुमचे अनेक नेते येतात, शहराध्यक्ष असतील, तिथले प्रवक्ते असतील किंवा तिथे तुमचे उमेदवार असतील, निवडणूक प्रभारी असतील किंवा बाळासाहेब असतील.
मी प्रदेशाचा नेता आहे, मी महाराष्ट्राच्या राज्याचा उपाध्यक्ष आहे आणि आम्हाला केंद्रीय कार्यालयातून आलेल्या सूचनानुसार उपलब्धतेनुसार राज्याचे नेता राज्य पातळीचा कोणताही विषय कुठूनही हाताळू शकतो. हा विषय महाराष्ट्राचा आहे, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा आहे, त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेला, मुंबईच्या जनतेला नांदेडमधून सुद्धा ॲड्रेस करता येऊ शकतो.
मातोश्री मधले जे फुटेज आहेत वंचितच्या हाती काही लागलेत काय? काही फोटो वगैरे काही लागलेत का? तुम्ही मातोश्रीकडे जाऊन म्हणताय, आता ते फोटो वगैरे काय
नाही, आता आम्हाला सूत्रांकडून ही माहिती आलेली आहे आणि खात्रीशीर माहिती आहे. त्यामुळं अशा अनेक गोष्टी आहेत. तिथं रेकॉर्ड राहतो, गेटवर रेकॉर्ड राहतो, कोण आले कोण गेले. तिथं फक्त मातोश्रीचे बाउन्सर नसतात तर महाराष्ट्राचे पोलीस सुद्धा राहतात. त्यामुळे ही माहिती जगासमोर येऊ शकते.
या बातमीसोबतच बातम्या गावाकडच्या मध्ये आता वेळ झाला इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.